मंडळी नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलो चिंचोटी वॉटरफॉलला, जो वसई किंवा नायगाववरनं तुम्ही इथे येऊ शकता. ते व्हिडिओत मी दाखवलं आहे की तुम्ही कशा प्रकारे ह्या लोकेशनपर्यंत पोहोचू शकता. 2 दिवसापूर्वीच आमच्या इथे पाऊस पडला, तर आम्ही प्लॅन केला की इकडे यायचा, पण वॉटरफॉलला जरा पण पाणी नाही. तुम्ही बघू शकता तिथे खालती पण पाणी नाही, आतापर्यंत पाणी आलं नाही आहे, म्हणून एकदम छोटासा प्रवाह इथे हे झाला आहे. तर ह्यातच आपण आता मजा घेतोय. आणि इथे ह्या लोकेशनचं सांगायला गेलं तर अजूनपर्यंत ह्या लोकेशनबद्दल फक्त वसई विरारच्याच लोकांना जास्तीत जास्त माहिती आहे. तर मुंबईतले जे कोणी, पुण्यावरून जे कोणी इथे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कसं यायचं ते मी या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलं आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही इथे येऊ शकता. खोपोली, लोणावळा बिनावळा साईडला जाण्याच्या अगोदर ह्या लोकेशनला तुम्ही एकदा भेट देऊ शकता, कारण की जेव्हा पावसाचं पूर्ण त्याच्या तीव्रतेने पडत असतो आणि जेव्हा पूर्ण फ्लो असतो याला, तेव्हा खूप सुंदर दिसायला असतो. मी काही शॉर्ट टाकीन जेव्हा ओरिजिनली तो कसा दिसतो ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला फक्त चिंचोटी गावातून अर्ध्या पाऊण तासात तुम्ही चालत इथे येऊ शकता. आणि पोरींसाठी सेफ आहे, सेफ ट्रेक आहे हा. आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला ट्रॅकिंग शूज पाहिजे, तसं काहीच नाही आहे. नॉर्मल झुडिओ व्हिडिओ कुठच्याही चपलाने तुम्ही हा ट्रेक करू शकता आणि इथे येऊ शकता. तर तुम्ही हा प्लॅन करा आणि मी तुम्हाला आता या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती या व्हिडिओ तुम्हाला देईन की इथे कसं पोहोचायचं आणि इथे कसं कसं यायचं ते. पाणी असताना अशा प्रकारचं सुंदर रूप चिंचोटी वॉटरफॉल घेतो. आता पहिला प्रश्न येतो, इकडे पोचायचं कसं? जर तुम्ही मुंबईकडून येताय तर दादर स्थानकावरून तुम्हाला विरार फास्ट पकडून नायगाव ह्या स्थानकावर उतरायचं आहे आणि तुम्हाला नायगाव ईस्टच्या रिक्षा स्टँडला यायचं आहे. जसं मी तुम्हाला थंबनेलमध्ये बोललोय 80 रुपयात वॉटरफॉल, ते कसं ते आता नीट नोट करून घ्या. नायगाव ईस्ट रिक्षा स्टँडवरून तुम्हाला चिंचोटीला जाणारी रिक्षा पकडायची आहे, जी तुमची 30 रुपये पर पर्सन घेईल. चिंचोटीला उतरून तुम्हाला 10 रुपये शेअरिंग रिक्षा चिंचोटी वॉटरफॉलच्या बेस विलेजपर्यंत सोडेल. तर येऊन जाऊन तुमचे 80 रुपये होऊन जातील पर पर्सन. पर्सनल ऑटो करून 200-250मध्येही तुम्ही नायगाव स्टेशन ते बेस विलेज येऊ शकता. इथून पुढे जंगलातून चालतच तुम्हाला पुढची वाट शोधायची आहे. आता आपण गावात उतरलो, इथे रिक्षावाल्यानं आपल्याला इथे सोडलं आहे आणि इथून हे पूर्ण गाव आहे आणि एक छोटीशी वाट ही बघा, ही अशी डोंगराच्या दिशेने तुम्हाला जाताना दिसेल, तीच वाट धरून आपण आता चालतोय. चला कंटिन्यू करूया. प्रवासाचा पहिला टप्पा तुम्हाला चौकी लागेल. ही चौकी तुम्हाला लागली पाहिजे, नाही तर तुम्ही समजू शकता की तुम्ही वाट भटकलेला आहात. हे तुम्हाला लागलंच पाहिजे 2 मिनिटावरतीच लगेच. चला आता पुढे जाऊया.
मुसाफिर मैं भटका
रस्ता बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे.
पेरू कुठला फळ आहे भाई?
हे कुठलं फळ आहे?
बेरफळ आहे.
हा बेल आहे काय?
काय नाही उपयोगाचं.
पूर्ण जंगल लागले आता आपल्याला आणि या सुंदर वाटाने आपण चालतोय. खूप ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की ह्या वाटेने जायचं की ह्या वाटेने जायचं, तर तुम्हाला गावात कोणी गाईड भेटला तर तुम्ही येऊ शकता गाईड घेऊन 100-200 रुपये देऊन त्याला, नाहीतर वाट पण भटकू शकता या जंगलात. अर्धा तास झालेला आहे आणि ही वाटा चालू दिवसात आल्यामुळे तुम्हाला पूर्ण वाट खाली दिसेल, फक्त आम्हीच लोक दिसू.
मुसाफिर मैं भटका हूँ तेरा.
रस्ता तर खूप सुंदर आहे आणि अर्ध्या तासात आपण इथपर्यंत पोहोचलोय. पाऊस पडला पाहिजे बस, हीच अपेक्षा आहे, कारण की खूप स्टार्टिंगला आपण आलो पावसाच्या. वॉटरफॉलला पाणी भेटेल की नाही हे पण खात्री नाहीये, तरी पण आम्ही उपट सोंड्यासारखे आलोय.
कारण की तुम्ही पावसाची मजा घेतली पाहिजे आणि तुम्हाला लोकेशन समजण्यासाठी आम्ही तुमच्या आधी आलोय असं बोलला.
हां, लोकांनी केलेला कचरा तुम्हाला दिसायला लागला की समजून जायचं की तुम्ही बरोबर वाटेवर जाताय, कारण की रस्ता खूप साऱ्या वाटा तुम्हाला दिसेल, इथून तिथून इथून तिथून. जिथे कचरा दिसतोय त्या वाटेने चालत राहा जर तुम्ही गाईड नाही घेऊन येतात तर, कारण की पूर्ण घनदाट जंगल आहे. तर तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला सह्याद्रीचा अनुभव नसेल तर तुम्हाला कंपल्सरी गाईड घेऊनच यायचं आहे.
एक तासाच्या सिंपल ट्रेक करून तुम्ही आपल्या लोकेशन चिंचोटी वॉटरफॉलला पोचता. जसं मी तुम्हाला बोललो होतो की पाऊस जास्त नाही लागल्यामुळे अजून हवं तसं पाणी वॉटरफॉलला नाही लागलंय. पण काहीच नसण्यापेक्षा खूप काही मी इकडे करू शकलो.
मौसम आहे मस्त.
तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट करू शकता किंवा ह्या माझ्या इन्स्टा IDला DMही करू शकता. आणि अजून एक महत्त्वाची सूचना, तुमचा कचरा तुमच्यासोबत घरी न्या. वाटेत पावला पावलावर खेकडे तुम्हाला दिसतील तर त्यांना इजा करू नका. लवकरच तुम्ही आणि तुमचे मित्र इकडे येण्याचा प्लॅन करा. माझ्यासोबत पूर्ण भारत फिरायला, माहितीशीर व्हिडिओ मराठीत बघायला आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.